मम्मीनं सांगितलं जाय नारळ घेऊन ये, पण चढता कोणाला येतं नारळाच्या झाडावर? हे केव्हाच मी चढून पाहतोय तर मला चढता येईना, डसाडस खाली पडतोय. कसं काय पाडावा नारळ आता? भैया सांडलो होतो. आज बघतो मला चढता येतंय काय, पण मी आज चढूनच दाखवीन आता नारळाच्या झाडावर. हे कायचं वेल आहे का? टेंभुर्णीचं वेल दिसतोय. जाऊ दे, त्याला काय करायचं, काढून टाकीते मी तो मी तो मम्मी हे बघ नारळ. आलास होय तू नारळ घेऊन? तू काय सोल राहील ते रताळ आहे का? दे टाकून मला, दे नारळाचं पाणी काढून. चला आधी. हा हे बघ असं सोलायचं बरं का, लय धार असते या चाकूला, जरा जपून सोलावं लागतं. अगं मम्मी मला झाडावर चढताच येत नव्हतं, मी चढायचो खाली पडायचो, चढायचो खाली पडायचो, पण मी प्रयत्न करीतच राहिलो. नारळाच्या झाडावर मी चढतच राहिलो, तेव्हा मग मला चढता आलं नारळाच्या झाडावर आणि मी नारळ तोडून आणले. हा बाळा असंच करत जायचं, प्रयत्न करीत राहायचे, प्रयत्नांती परमेश्वर आहेचे, प्रयत्नाला परमेश्वर यश देतोच आहे. हार कधी मानायची नाही आणि आपले आपले प्रयत्न करत राहायचे. बघ किती छान पाणी लागतंय, पी गटागटा.